नमस्कार सर्वांना. हा व्हिडिओ सांस्कृतिक विभाग पुणे यांनी नुकतंच लॉन्च केलेल्या रंगयात्रा मोबाईल ॲपच्या प्रशिक्षणासाठी केला जात आहे. तर प्लेस्टोअरवरती रंगयात्रा किंवा ॲपस्टोअरवरती रंगयात्रा दोघं अँड्रॉइड आणि आय ओएससाठी मोबाईल ॲप्लिकेशन अवेलेबल आहेत. तर इथे रंगयात्रा सर्च केलं तर पहिले पुणे नगरपालिकेचं अकाउंट येतं आणि हा आपला लोगो दिसतो एक ब्राऊन कलरचा. तर हा ॲप्लिकेशन ऑलरेडी इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन ओपन ऑप्शन येतं. ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकणे आहे. कृपया लक्ष द्या, एकच युजर अलाउड आहे एका मोबाईलसाठी. म्हणजे तुम्ही जर संस्था असाल तर तुम्हाला ठरवावं लागेल की कुठला मोबाईल नंबर तुम्हाला त्याच्यासाठी वापरायचा आहे सर्व नोंदणी किंवा अर्ज करण्यासाठी. ठीक आहे, आता पुढे जाऊ. इथे आपण नंबर टाकूया. ठीक आहे, तुम्हाला ओ टी पी येतो त्या नंबरवरती दिलेल्या आणि तो ओ टी पी टाकून तुम्हाला तो लॉग इन करायचा अकाउंट. आता मी लॉग इन लॉग इन केलेलं आहे ओ टी पी टाकून. तर बघा, आता मी ॲप्लिकेशनच्या मध्ये आलो आहोत आपण आता. तर जसं आपण नॉर्मल बुकिंग करतो तसंच उदाहरणार्थ आपले सगळे सेंटर्स इथे पुण्याचे इथे निम्नलिखित झालेले आहेत. उदाहरणार्थ मला आता बालगंधर्व बुक करायचं आहे, तर आपल्याला इथे ॲप्लाय फॉर स्लॉटला क्लिक करणे आहे. त्याच्यानंतर इथे ऑडिटोरियम हॉल आहे जो आपल्याला बुक करायचा आहे. तिथे check for schedule for booking check schedule for booking click करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जी तारीख हवी आहे ती आपल्याला सिलेक्ट करणं आहे. आता सध्याचा जो सत्र आहे तो आपण सुरू केला आहे एक मेपासून तर एकतीस ऑगस्टपर्यंतचा. तसंच आता मी उदाहरणार्थ पंधरा मे सिलेक्ट करतो. नंतर मग स्लॉट आपल्याला जो पाहिजे तो सिलेक्ट करायचा आहे. आणि नंतर मग आपलं जे कार्यक्रमाचा जो प्रकार आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर मग येणारे आपल्या प्रेक्षक किती येणार आहे, ऑडियन्स किती साधारणतः येणार ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे अंदाजे. नंतर मग चेक अवेलेबिलिटी क्लिक करून तुम्हाला तो स्लॉट अवेलेबल आहे की नाही कळतं. मग हा स्लॉट is available, ठीक आहे. पण कृपया लक्ष द्या, ही स्लॉट अवेलेबल आहे पण हे तुम्ही जेव्हा ॲप्लाय करणार आहात तर हे बुकिंग शंभर टक्के होणार असं नसतं. हे प्रशासकीय अधिकारी ठरवता की कोणाला ही बुकिंग जाणार आहे. आता हे उदाहरणार्थ हे सगळे आपले रेट चार्ट दिलेला आहे आपण त्याच्यामध्ये, आणि हे आपले काही टिपणे आहेत जे आपल्याला सर्वांना वाचणे आहे. तुम्हाला बुकिंगसाठी काय काय लागणार आहे साहित्य, उदाहरणार्थ टेबल, एक खुर्ची, एक व्ही आय पी रूम, ठीक आहे. आणि त्याचं साधारणतः भाडं जे खाली दिलेलं आहे ते सहाशे बहात्तर रुपये होतं जी एस टी पकडून, तर ते तुम्हाला खाली दिसतं. पण एक कृपया नोंद करा, याच्यामध्ये भाडं हे आपण ॲड करत नाही आहोत, कारण की भाडं हे प्रशासकीय अधिकारी ठरवतील की कुठलं भाडं तुम्हाला अप्लाय करायचं आहे डिपॉझिट सकट, ठीक आहे. आता याच्यानंतर तुम्हाला अप्लाय फॉर स्लॉट करायचं आहे. अप्लाय फॉर स्लॉट केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या कार्यक्रमाचा टायटल टाकायचा आहे. उदाहरणार्थ लई भारी नाटक उदाहरणार्थ. ठीक आहे, हे टर्म्स अँड कंडिशन आहे, ते तुम्ही वाचू शकता बुकिंग करायच्या आधी. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येतो, हे सगळं ॲप्लिकेशन सबमिट होतं आहे त्या त्या विभागासाठी, त्या त्या सेंटरसाठी. हे बघा, booking request submitted successfully for approval, this is not confirmation. Okay, so हे झाल्यानंतर तुम्हाला त्वरित ॲप्लिकेशन मागे घेऊन येईल मेन स्क्रीनवरती आणि त्यानंतर इथे क्लिक करायचं आणि याच्यानंतर माय बुकिंग्सला यायचं. माय बुकिंग्स आल्यानंतर इथे डॉक्युमेंट सेक्शन आहे, इथे तुम्हाला तुमचे बुकिंग अर्ज दिसतील आत्तापर्यंत केलेले. सो आत्ताचा माझा अर्ज आहे समजा हा, तर मग मी याला अपलोड डॉक्युमेंट करेल, बटन दाबेल आणि इथे तुमचं जे काही डॉक्युमेंट असतील ते तुम्ही इथून अपलोड करू शकता, जे आम्हाला आमच्या साईडला डाउनलोड करता येतील आणि तुम्हाला ते अप्रूव्ह करता येईल. उदाहरणार्थ इथे अपलोड डॉक्युमेंट आहे आधार आणि पॅन, ते क्लिक करेल मी आणि कॅप्चर करेल आणि आधार कार्डचा फोटो मी साधारणतः असा घेऊन टाकेल. असं करत मी तो डॉक्युमेंटचा फोटो अपलोड केला, जो तुम्ही नंतरही चेक करू शकता, असा तो डॉक्युमेंट आहे. ठीक आहे, म्हणजे मग आता इथे पहिले आपण काय मागतोय, I D proof मागतोय, त्याच्यानंतर ॲप्लिकेशन रिलेटेड मागतोय जो ऑर्गनायझेशन कंपनी असेल तर, आणि एक्झिस्टिंग डिपॉझिटची रिसिप्ट तुमची पावती असेल तर ती तुम्ही जमा करणे, जी ऑलरेडी शासनाकडे किंवा नगरपालिकेकडे तुमचं जमा असेल तेच तुम्ही ओरिजिनल पावती इथे फोटो अपलोड करणं अपेक्षित आहे. हे सर्व झाल्यानंतर आमच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना हे सगळी माहिती पोहोचते आणि त्याच्यानंतर ते अप्रूव्ह करतं आणि त्यानुसार तुम्हाला ईमेल आणि कम्युनिकेशन पुढचं केलं जातं पेमेंट करण्यासाठी. आता पेमेंट कसं करायचं आहे, जसं तुमचं अप्रूव्हल झालं तर तुम्हाला इथे स्टेटसमध्ये कन्फर्म दिसेल, इथे कन्फर्म दिसेल स्टेटसमध्ये, जसं आता इथे दिसतंय not confirm, हे बघा. तर तुमचं एक प्रॉपर बिल बनवलं जातं, त्याच्यानंतर मग तुम्हाला हे पे नाव बटन दाबायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमचं एक ॲमेझॉनसारख्या फ्लिपकार्टसारख्या ॲप्लिकेशन्ससारखं ऑनलाईन पेमेंट करणं आहे. झालं, एकदा हे झालं तर म्हणजे तुमचं पेमेंट पण आम्हाला पोचून जातं आणि त्याची पावती तुम्हाला ईमेलवर ईमेल त्वरित येऊन लागते. धन्यवाद.